समीर, दुसऱ्या बाजूने दीपक ही जोडी मैदानच्या आतमध्ये आहे. शेवटचा अंतिम चेंडू असेल. ओहो, वेगवान वेगवान. षटक क्रमांक पाच ची समाप्ती. स्कोर कार्डवर धावा आहेत छप्पन धावा, चार गडी बाद. फुलटॉस होता, त्याच्यावर खरपूस समाचार घेतलाय. सहा धावांची मोहर उमटवली गेलाय. स्कोर बोर्डला अगदी पुढे नेलंय. सिक्स्टी टू रन्स, बासष्ट धावा. पुन्हा एकदा सफल झाल्यात. बॅक टू बॅक दुसरा षटकार. Sameer on fire. Maiden over बघितलंय, हॅट्रिक बघितलंय, तीन चौकारी बघितल्यात, परंतु तीन षटकार आले नाही आहे. इथून हा कारनामा करेल का समीर? आणि हा कारनामा करणारा पहिला फलंदाज मिस्टर समीर. क्या बात है.